श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय सातवा दुसरा भाग. या अध्यायाचे पठण किंवा श्रवण करण्याने अज्ञानाची निवृत्ती होते व विवेकाची प्राप्ती होते. तर सुरू करूया सातव्या अध्यायाला, दुसरा भाग. भक्ता श्रीपादांचे अभय. आता माझ्याविषयी बोलायचे असले तर काहीही किंमत नसलेला राजगिरा तू मला देऊ शकला नाही. मी भोजन केल्यास लाख ब्राह्मण भोजनाचे पुण्य तुला लाभले असते. तू खराच दुर्दैवी आहेस. धर्म कुठले, अधर्म कुठले याविषयी वाद असेल तर शास्त्रांचा आश्रय घेतला पाहिजे. शास्त्राप्रमाणे आचरण करावे किंवा करू नये याविषयी मीमांसा होत असेल तेव्हा निर्मळ अंतःकरण असलेले सत्पुरुषांचे म्हणणे शास्त्र ठरते. ते म्हणतील ते वेद वाक्यासमान असून धर्मसंमत असते. त्यांनी अधर्माने निर्णय घ्यायचा प्रयत्न जरी केला तर धर्मदेवता त्यांना अधर्म मार्गाने परावृत्त करून धर्मसंमत असलेले निर्णय देण्यास बाध्य करते. हिंसा करणे पाप आहे असे शास्त्र सांगते, पण श्रीकृष्ण परमात्म्याच्या समक्ष झालेले युद्ध धर्मयुद्ध झाले. कौरव पांडवांचे युद्ध धर्मयुद्ध व युद्ध झालेले स्थल धर्मक्षेत्र म्हणून प्रख्यात झाले. यज्ञ करणे पुण्य फलप्रद आहे, परंतु परमात्म्याचे स्वरूप असलेल्या शिवास आवाहन न करता केलेल्या दक्षाच्या यज्ञाचे शेवटी युद्धात रूपांतर झाले. दक्षाचे शिर धडावेगळे झाले. नंतर त्याला अजाचे शिर लावण्यात आले. रोग्यास पित्त प्रकोप झाल्यास वैद्य लिंबू, आवळा इत्यादींनी उपचार करतो. शरीराचा जर एखादा भाग नसल्यास तो भाग शस्त्राने छेदून रोगाचा निदान करतो. मी पण तसाच आहे. माझ्या देवतांचे अंश आहेत, तसेच राक्षसांचे अंश पण आहेत. मी उन्मत्तासारखा, पिशाच्यासारखा, राक्षसासारखा पण व्यवहार करतो. माझ्या अंतर्गत जीवाविषयी अत्यंत करुणा असल्यामुळे तुमचे स्वभाव, तुमचे शुभाशुभ कर्म यास अनुसरून मी वर्तन करीत असतो. अनन्य शरणागत झालेल्या माझ्या भक्तांचे हात मी सोडित नाही. दूरदेशी असलेल्या माझ्या भक्तास माझ्या क्षेत्री आणतो.
ऋषींचे कुळ व नदीचे मूळ विचारू नये. आदि पराशक्ती कन्यका परमेश्वरीचे वैश्य कुळात अवतरण झाले नाही का? सिद्ध असलेल्या मुनीत वैश्य मुनी नाहीत का? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्यच नव्हे तर शूद्र जरी निष्ठेने नियम पालन करणारा असेल तर वेदोक्त उपनयनास अधिकारी आहे. उपनयन संस्काराने तिसरे नेत्र म्हणजे ज्ञान नेत्र उघडले पाहिजे. अंतःकरण शुद्ध होऊन ब्रह्मज्ञानात मन मग्न झाले पाहिजे. तुझे मन शाक ज्ञानाविषयी पूर्णपणे मग्न झाले आहे. ब्रह्म हे काय बाजारात विकत मिळणारी वस्तू आहे? या जन्मी ब्राह्मण म्हणून जन्मास आलेला पुढच्या जन्मी चांडाळ जन्म पाहू शकतो. तसेच या जन्मी चांडाळ म्हणून जन्मास आलेला पुढच्या जन्मी ब्राह्मण म्हणून जन्मास येऊ शकतो. ब्रह्मवस्तू कुल, मत, देश, काल यांच्या अतीत असलेले रहस्य आहे असे तू जाण. देव भावप्रिय असून बाह्य प्रिय नाही. तुझ्या भावास अनुसरून दैव कार्य करीत असते. ब्रह्मज्ञानाचा उपदेश करीत असता मी ब्राह्मण असतो. भक्तांचे योगक्षेम व अनुग्रह करण्यासाठी दरबारात असतो तेव्हा क्षत्रिय असतो. प्रत्येक जीव आपापल्या पाप पुण्य कर्माप्रमाणे फळ पावतो. प्रत्येक जीवाचा लेखाजोखा माझ्याजवळ आहे. तोलून मापून पाप पुण्याचे फल वाटप करताना मी वैश्य आहे. भक्तांचे कष्ट आपल्या शरीरावर घेऊन त्यांना सुख शांती प्रदान करण्याचा सेवाधर्म मी धारण केला असता शूद्र असतो. जीव मृत्यू पावल्यावर चिताग्नी देऊन त्याच्या शरीरास भस्मीभूत करून उत्तम गती प्राप्त करून देत असताना मी डोम असतो. आता तू मला सांग, मी कोणत्या कुळाचा आहे? प्रश्न. श्रीपादा, क्षमा करा, मी अज्ञानी आहे. आपण साक्षात दत्तप्रभू आहात. समस्त जीवांचा आश्रय तूच आहेस. खरे पाहता या सृष्टीची रचना कशी झाली याचे विवरण करून मला कृतार्थ करावे. लोकालोक वर्णन. उत्तर. आजोबा, स्वर्गात अठ्ठ्याऐंशी हजार गृहस्थ मुनींचा वास असतो. पुनरावृत्ती होणे त्यांचा धर्म असून धर्म प्रचारासाठी बीज रूपाने ते विद्यमान असतात. परमात्म्याच्या अनिर्वचनीय अशा शक्तीच्या एका स्वल्प अशा अंशाने जगतसृष्टी रचण्यासाठी ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली.
परमात्म्यापासून क्रमाने सर्वव्यापी असे जल निर्माण झाले. परमात्म्याच्या तेजाने त्या जलात कोट्यावधी सुवर्ण कांतियुक्त अंड उत्पन्न झाले. त्या अंडात एक अंड आपण निवास करीत असलेले ब्रह्मांड आहे. यातील आतले भाग अंधकारमय असून तेथे परमात्म्याचे तेज मूर्तिमान झाल्याने अनिरुद्ध हे नाव विख्यात झाले. त्या अंड्यातील अंधकार परमात्म्याने आपल्या तेजाने नाहीसा केला. हिरण्यगर्भ, सूर्य, सविता, परमज्योती अशा अनेक संज्ञांनी वेदांत त्यांचे वर्णन आले आहे. त्रेतायुगात पीठिकापुरात भारद्वाज महर्षींनी एक कोटी ब्रह्मांडात भरलेले दत्तात्रेयांचे तेजास उद्देशून सवित्र काठकाचे आयोजन केले होते. सत्यलोकात निरामय स्थान नावाचे एक स्थान आहे. त्रिखंड सोपानात वसू रुद्रादित्य नावाने पितृगणांचा येथे वास आहे. निरामय स्थानाचे संरक्षक म्हणून ते कार्यरत असतात. कारण ब्रह्मलोक म्हणविणाऱ्या या स्थानात चतुर्मुख ब्रह्माचे निवासस्थान आहे. त्यास विद्यास्थान किंवा मूळ प्रकृतीस्थान असे जाणले जाते. त्यावर प्रख्यात असलेले श्रीनगर आहे. त्याच्यावर महाकैलास, त्यावर कारण वैकुंठ आहे. सत्यलोकात पुराणपूर नावाचे विद्यागर स्थान आहे. तपोलोकात अंजनापतीपूरमध्ये संध्याचा वास आहे. जनलोकात अंबावतीपूर येथे सनक सनंदनादी ऋषींचा निवास आहे. महरलोकात ज्योतिष्मतीपुरामध्ये सिद्धादी गणांचा वास आहे. स्वर्गलोकात अमरावतीपुरामध्ये देवेंद्र आदी देवतागणांचे वास्तव्य आहे. खगोलाशी संबंधित ग्रह नक्षत्रादी असलेले भुवरलोकात रथंतपुरामध्ये विश्वकर्मा नावाचा देवशिल्पीचा वास आहे. आजोबा, भूलोकात दोन भाग आहेत. मानवांचा निवास असलेल्या एका भागात भूगोल असे म्हणत. याच्याशिवाय महाभूमी म्हणविणारा दुसरा भाग आहे. ही महाभूमी भूलोकाच्या दक्षिणेस पाच कोटी ब्रह्मांड योजन दूर स्थित आहे. मर्त्यलोक म्हणजे भूलोक व भुवरलोक असून त्यात महाभूमीचा पण समावेश आहे. पाताळात अतल, वितल, सुतल, रसातल, तलातल, महातल आणि पाताल अशा प्रकारचे सात लोक आहेत. थोडक्यात या स्वर्ग, मर्त्य, पाताळ असे म्हणत. आपण राहतो या भूगोलाच्या खालच्या बाजूस महाभूमी आहे, जिचे मध्यभागात उंचवटा असून चक्राकार आहे. त्यामुळे त्याच्या उपरितलावर सूर्य चंद्र सदैव झळकत असत.
सतत प्रकाशमान असल्याकारणाने तेथे कालमानाचे निर्णय नाही. या महाभूमीवर सप्तसमुद्र, सप्तद्वीप आहेत. जंबूद्वीप या महाभूमीवर आहे. भूलोक व भुवर्लोक यांची संयुक्त संज्ञा मर्त्यलोक अशी आहे. भूलोकात महाभूमी व भूगोल असे दोन प्रकार आहेत. सृष्टीच्या प्रारंभी समस्त लोक जलमय होते. प्रजापतीने सृष्टी रचण्याच्या हेतूने तपाचरण केले तेव्हा जलावर तरंगत असलेल्या पुष्कर पूर्णाचे दर्शन झाले. प्रजापतीने वराह रूप धारण करून पुष्कर पर्णाजवळ पाण्यात बुडी मारली. खाली त्यास महाभूमी आढळली. तेथून थोडी ओली माती काढून आपल्या धारदार सुळ्यांनी त्या मृतिकेचे दोन भाग पाडले. एक भाग पाण्यावर आणून पुष्कर पर्णावर ठेवल्याने पृथ्वी झाली. आजोबा याला भूगोल असे म्हणत. महाभूमीपासून भूगोलाचे अंतर पाच कोटी ब्रह्मांड योजन आहे. महाभूमीचा विस्तार पन्नास कोटी योजने आहे. जंबूद्वीप नावाचे द्वीप या महाभूमीवर आहे. त्याच्यात नवखंड आहेत. देवखंडी देवता व गमस्त्यखंडी भूतांचा निवास आहे. पुरुषखंडी किन्नर, भरतखंडी मानव, शरभखंडी सिद्ध, गंधर्वखंडी गंधर्व, ताम्रखंडी राक्षस, शेरुखंडी यक्ष व इंदुखंडी पनगांचा निवास आहे. महाभूमीवर असलेल्या जंबूद्वीपाच्या दक्षिणेस असलेल्या भरतखंडी भरतपुरी वैवस्वत मनु भूऋषी व मानव समवेत राज्य करीत आहेत. महाभूमीवर जंबूद्वीप असल्याप्रमाणे भूगोलावर सुद्धा जंबूद्वीप आहे. माझा श्रीपाद श्री वल्लभावतार पीठिकापुरी होण्या अगोदर शंभर वर्षापूर्वी या महाभूमीत माझे आगमन झाले. महाभूमीवर असलेल्या जंबूद्वीपाचा विस्तार लक्ष योजन आहे. जंबूद्वीपावर केवळ भरतखंडी वैवस्वत मनु आहेत. इतर खंडात देवयोनींचा वास आहे. कोवळ्या उन्हासारखा प्रकाश असून तेथे दिवस किंवा रात्र याचे भेद नाही. लवण समुद्राचे लक्ष योजन, लक्ष द्वीपाचे दोन लक्ष योजने, इशुरस समुद्राचे दोन लक्ष योजने, कुश द्वीपाचे चार लक्ष योजने, सुरा समुद्राचे चार लक्ष योजने, क्रौच द्वीपाचे आठ लक्ष योजने, सर्पी समुद्राचे आठ लक्ष योजने, शाक द्वीपाचे सोळा लक्ष योजने, दधी समुद्राचे सोळा लक्ष योजने, शल्मली द्वीपाचे बत्तीस लक्ष योजने, क्षीर समुद्राचे बत्तीस लक्ष योजने, पुष्कर द्वीपाचे चौसष्ट लक्ष योजने, शुद्ध जळ समुद्राचे चौसष्ट लक्ष योजने, चलाचल पर्वताचे एकशे अठ्ठावीस लक्ष योजने, चक्रावळी पर्वताचे दोनशे छप्पन लक्ष योजने, लोकालोक पर्वताचे पाचशे बारा लक्ष योजने, तपोभूमीचे एक हजार दोनशे पन्नास लक्ष योजने असा विस्तीर्ण आहे. म्हणून लोकालोक पर्वत व अंडांत यामध्ये अंधकार पसरलेला असतो. अंडांतांचे विस्तार कोटी योजने आहे. वराह अवतार किंवा नरसिंह अवतार भूमीस व्याप्त करणारे असे अवतार नाहीत. वराह म्हणजे एक सुकर नसून एक सुळा असलेला खडमृग आहे. द्वीप, द्वीपाधिपती, द्वीपाधी देवतांचे वर्णन. महाभूमीत असलेल्या जंबूद्वीपास स्वयंभू मनूने चक्रवर्ती म्हणून प्रथम पालन केले. त्यांचे सात पुत्र सात द्वीपांचे अधिपती झाले. प्लक्ष द्वीपाचे मेधातिथी, शल्मल द्वीपाचे वपुष्मंत, कुश द्वीपाचे ज्योतिष्मंत, क्रौच द्वीपाचे द्युतिमंत, शाक द्वीपाचे हव्य, पुष्कर द्वीपाचे सवन हे पहिले चक्रवर्ती होते. प्लक्ष द्वीपातील चातुर्वर्ण आर्यक, कुरर, विंदक, भाविण या नावाने प्रसिद्ध आहे. चंद्राकृतीत असलेले विष्णू त्यांचे आराध्य दैवत आहेत. शल्मल द्वीपी कपिल, चारणक, पीत व कृष्ण असे चार वर्ण आहेत. त्यांचे आराध्य देव विष्णू आहे. कुश द्वीपात दमी, सुष्मिण, स्नेह व मंदेह असे चार वर्ण आहेत. त्यांचे आराध्य देव ब्रह्मा आहे. क्रौच द्वीपात पुष्कर, पुष्कळ, धन्य व पिक्ष असे चार वर्ण असून त्यांचे आराध्य दैवत रुद्र आहेत. शाक द्वीपात मंग, मागध, मानस व मंध असे वर्ण असून सूर्य भगवानाची ते उपासना करीत. पुष्कर द्वीपात मात्र चतुर्वर्ण नाही. सगळे देवतांच्या सारखे रोग व शोकमुक्त असून आनंदाने कालक्रमण करतात. त्यांचे आराध्य दैवत ब्रह्मा आहे. आपल्या भूगोलात जम्बू द्वीपामध्ये भरतवर्ष, किमपुरुषवर्ष, हरिवर्ष, केतुमाल्यवर्ष, इलाव्रतवर्ष, भद्राक्षवर्ष, रम्यकवर्ष, हिरण्यकवर्ष, कुरुवर्ष या नावांचे भाग आहेत.
महाभूमी गोलाकार असून मध्यभागी कासवाच्या पाठीप्रमाणे उंच आहे. या उंच वट्यास भूमंडळ असे म्हणतात. भूगोल मात्र लिंबासारखे असते. महाभूमी मेरुरेखेस वळसा घेऊन ब्रह्मांडाच्या टोकापर्यंत व्यापून आहे. भूगोल मात्र ज्योतिष चक्राच्या समान अंतरावर मध्यभागी स्थित आहे. महाभूमीच्या मध्यभागी असलेले मेरुरेखेच्या भोवती जम्बूद्वीप आहे. त्याच्या भोवती सप्तसमुद्र द्वीपादी आहे. भूगोलाच्या उत्तरार्धास देवभाग व दक्षिणार्धास असुर भाग असे म्हणत. महाभूमीच्या मध्यभागी मेरू देदीप्यमान असून जीवास पालन करणारा मनूंचे निवासस्थान आहे. भूगोल जीवांचे निवासस्थान आहे. महाभूमीच्या भोवती असलेले चक्रवाळ पर्वत शिखरी ज्योतिषचक्र स्थित आहे. भूगोल मात्र यापेक्षा भिन्न आहे. सप्त कक्षांनी आवृत असलेले ज्योतिषचक्र भूगोलाची रोज एक प्रदक्षिणा करीत आहे. महाभूमीत शीतोष्ण वातादी कमी असून सदैव प्रकाशमान असल्या कारणाने नित्य दिवास असल्याने काळाचे व्यत्यास नाही. भूगोलात याच्या विपरीत आहे. महाभूमी केवळ पुण्यफळ अनुभवण्यास प्राप्त करण्यायोग्य आहे. स्थूल शरीराने अप्राप्य आहे. भूगोल पुण्य मिळवण्यासाठी असलेली कर्मभूमी असून स्थूल शरीरधारी राहण्याची भूमी होय. महाभूमीवर मनु प्रलयाशिवाय दुसरे प्रलय उद्भवत नाही. भूगोलात युग प्रलय, महायुग प्रलय, मनुप्रलय इत्यादी घडतात. महाभूमीस धात्री, विधात्री अशी नावं आहेत. भूगोलास माही, उर्वी, क्षिती, पृथ्वी, भूमी अशी नावे आहेत. आजोबा पाताळ लोकांविषयी सांगतो, ऐका. अतल येथे पिशाच्यगण, वितल लोकात गृह्यक, सुतल लोकात राक्षस, रसातलात भूत, तलातलात यक्ष, महातलात पितर व पाताळात पन्नगांचा वास आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत सातव्या अध्यायाचा दुसरा भाग इथे समाप्त होतो. आता पुढच्या आठवड्यात आपण बघणार आहोत लोकांतील निवासी, लोकाधिपती व खंडांचे विवरण, लोकांचे नाव, त्यांचे विस्तीर्ण विवरण आणि दत्त म्हणजे कोण, तर तो भाग बघायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत नमस्कार. श्रीपाद राजम शरणौ प्रपद्ये. श्रीपाद राजम शरणौ प्रपद्ये. श्रीपाद राजम शरणौ प्रपद्ये.